नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. महाराष्ट्रात आलेल्या चक्राकार स्थितीमुळे मागील चोवीस तासामध्ये महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये जबरदस्त विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील कोसळला आहे. तर हा पाऊस मागील चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात अनेक भागामध्ये बघायला मिळाला. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेत जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर कोणत्या भागात अतिवृष्टीचा जोर भयानक बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्रात असलेल्या चक्राकार स्थितीचा परिणाम सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मध्यम हलका पाऊस किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या भागात हलका मध्यम राहील. कर्नाटक आणि हैदराबादच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्यातही बऱ्याच ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागाकडे सायंकाळच्या दरम्यान विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम मध्यम पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, राऊरकेला, रायपूर, कोलकाता, धनबाद या भागात ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात या पावसाचा जोर जबरदस्त असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर कमी राहील. जसे सावंतवाडी, बंडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीचा परिसर पारसे, मापासा, मापण, कोडाल इकडे मध्यम स्वरूपात राहील.
आंबोली, चांदगड, रामगड आसपासचा बहुतांश परिसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाजा गारगोटी, कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, पोंडा या भागात सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, विकासला मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडापेठ, पूर्णागड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, संगमेश्वर, बेलकर, साक्रपा, माखंजर, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे आणि पश्चिम भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परळा, संगोळ मध्यम स्वरूपात राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा किनी, कोडाली, कोल्हापूर आणि जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, निपाणी, गारगोटी, कापसी, अजरा, नेसरी, अड्डाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी आणि धागलपूर, बिलर्जत मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागज, खोची, तासगावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कानामडी, तिकोटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिनके, आटपाडी, तिगाची, मौद बुद्रुक, म्हसवड या भागात सायंकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज राहील. भालवानी, पंढरपूर, खर्डीलाई मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज क्रोबिलाटी, सोलापूर, वडोला, तांदुळवाडी, मुष्टी या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या आसपासच्या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. करकंब, शेतपल, अंगार, अरणगाव, कुरुडवाडी, वांगी, केरण, कोंडे, सेल्सेस, परांडा, बिगौन, केटूर, बेगोन रोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, अद्राकी, मोल ते मध्यम स्वरूपात राहील. निंदा, दैवाडी, वडोज, औंध या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, अरळ, आरवाडे, खेड, सागदेव, महाबळेश्वर तसेच महाड, वर्धन, गोरेगावला मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण किनारपट्टीकडे मंडणगड, कलसीत, श्रीवर्धन, दिवेघर, टाला, इंदापूर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर आणि कोकण किनारपट्टी या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेंझारीला जोरदार स्वरूपात राहील. पेंचोळ, कोपली, कसमतला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा जोर हा सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त बघायला मिळणार आहे. करमाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा आणि टाकळीढोकेश्वर, आले आणि पारेगाव सुद्रुक इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाशीलाई मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, टाकळीढोकेश्वर, आले आणि भालवानी मध्यम स्वरूपात राहील. शिरळ, माका, पकूर, पातडी, अमरापूर, हंसापूर आणि वडोलबर्बा, बनास, निवासा, घोडेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
बनास नेवासा, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतंबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता राऊ, नार्वे, बोरी आणि पारगाव सुद्रुक, कडेगाव दोन या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ख्रिस्तीवाडा, ओंबाडे, वरळी मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, ठाणे, भिवंडी, खडवाली, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, खोटाले आणि खर्डी, वैशाला, इगतपुरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. पालघर, गोडमाल, वाडा, कुडन, जव्हार, माकडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे सिन्नर, तिडे, डुबरे आणि निफाड, लासलगाव, पाटोदा, कोपरगाव, वैजापूर, येवला या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, मेहुंबे, चाळीसगाव या भागात राहील. मालेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, भॅट, पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार, रनाळा, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, वाडीबिके, सांगवी, सुले, भालाने, सिंदखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. जैतपूर, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकुड मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, ओवाड, आडगाव, हिरापुरा इकडे मध्यम हलका राहील. आणि तसेच भडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरचा उत्तर परिसर, धुळे जिल्ह्याचा काही परिसर, अंजंग, परोळा, आर्वी, बोकरूड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पाचोरा, चाळीसगाव, साईगव्हाण, नांद्राणे, मालगाव, साईगव्हाण, पिशोर, फुलंब्री, अंबला, कन्नड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भक्तापूर, दहीगावणे, भालम टाकली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, ओलापांगरी, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदनला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, करकमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धारूर, के जलम, जवसाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, तारकेट, बोंडलाई जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमलेलाई जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणीगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटांची किल्लारीलाई जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडा, कोंड इकडे जोरदार स्वरूपात राहील. लातूर, श्रंतपाल, उदगीर, मुरकी, हणेगाव, जाकाल, अरुंदा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. नांदेड भागाला आणि परभणी जिल्ह्याकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यातही मध्यम हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे चिखली, केलवा, बुलढाणा, मोताळा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवागेट, अलवाडी, मूर्तिजापूर, दर्यापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. अकोला, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि आसपासचा बहुतांश परिसर या भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये अतिवृष्टीसारखा कोसळणार आहे? तर रात्रीच्या दरम्यान राजापूर, रायपटण, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वडापेठ, पूर्णगड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. बेलकड, सकरपा, संगमेश्वर, माखनजन, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. हेदवी, मारगाव तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाजपंढरी या भागात राहील. लोटे, चिपळूण, चाकदेव, घोगरे, मंडणगड, कलसीत, पाजपंढरी, श्रीवर्धन, दिवेआगर आसपासचा बहुतांश परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये सातारा, कोरेगाव, देवराव, मोलदिक्सल या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलका मध्यम राहील. सांगली जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, श्रीगोंदा, पारेगाव, सुदुर्ग मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, काडा, जामखेड, आले आणि आळकुटी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा. कर्जत, कुसर, पेठ, वाडा, मुरबाड, नारायणगाव, जुन्नर, ओतूर, पुणे जिल्ह्याचा काही परिसर, शिवालेबाई, साखरे इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि मुंबई, ठाणे, पालघर, उल्हासनगर, वसई विरार, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, नाशिक मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये श्रीरामपूर, तालिकबन, बगूर, पाथर्डी आणि तसेच या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, सटाणा, आवटी, ताहाराबाद, नाशिकचा बराचसा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील. धुळे जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम असून धुळे, अंजन, कापडणे, आर्वी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड आणि अमळनेर, धरणगाव, जळगाव, भुसावळ मध्यम स्वरूपात राहील. भडगाव, पाचोरा, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर, कन्नड, हतनूर, साईगव्हाण, चाळीसगाव, एलगुपा, देवगाव, फुलंब्री इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेटभूम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर, श्रंतपाल, उदगीर, मुरकी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशिला जोरदार स्वरूपात राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, नांदेड भागाला मध्यम स्वरूपात राहील. आणि हिंगोली, परभणी, वाशिमला मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे चिखली, खेलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, पिंपरी गावली, मोताळा, दिघी, नांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, अंद्रुणा, पातुर्डा, खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ठिकठिकाणी रात्रीच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा सातारा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान सातारा जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. कोयना पटण, अरळ, आरवाडे, शिरशिंगे, लोटे, चिपळूण, असोटपोट, चाकदेव या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. दापोली आणि गुहागर, मारगाव, तांबे, सरवाडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा, रहिमतपूर, रामपूर, पलूस, विटा या भागात जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, सुसगाव आणि तसेच सवंगड, नागोठाणा, आंबेकळवण इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेनशिरोळ, खोपोली, कसमातले जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसरपेठ, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उंबरपाडा, पिलवी, पालघरचा बहुतांश परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी, राहुरी, देवळी, प्रवरा, घारगाव, मांडवे, संगमनेर, श्रीरामपूर, तालिकवन, कोपरगाव, येवला, नाशिकचा बराचसा परिसर, निपाडगाव, लासलगाव, येवला, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज धुळे, अंजंग, आर्वी, बकरूड जोरदार स्वरूपात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी आणि लिंबेजळगाव, गंगापूर, वैजापूर, गंग तसेच इलगुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हातनूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना आणि बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी या भागात हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे हलका मध्यम राहील. नागपूर आणि भंडारा जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात जबरदस्त राहील? तर मुंबईच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. सातारा, पुणे आणि अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा बराचसा परिसर, पालघर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये नागपूर, अकोला, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी इकडे हलका मध्यम पाऊस पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.